परिषद घेण्याचं मुख्य कारण आपल्याला भरतबाईंनी सांगितलंय मधल्या काळामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं होतं का मी या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत त्यांनी मोठमोठ्या विकास कामांची नावं सुद्धा घेतली होती त्यामध्ये कोंडाणा धरण असेल त्यामध्ये कर्जत बुरबाड रस्ता असेल त्यामध्ये कर्जत चौक कर्जत नेरळ रस्ता असेल त्यामध्ये अमराई मधला कर्जत देऊलला जोडणारा ब्रिज असेल प्रशासकीय भवन असेल अनेक कामांची त्यांनी नावं घेतली त्यांनी सांगितलं होतं मी शेवटच्या भाषणामध्ये त्यांचं ऐकलं होतं की मी एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला मला वाटतं सात जानेवारी दोन हजार चोवीसला आमदार साहेबांनी भाषण केलं होतं त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं का मी आठशे कोटी रुपयाचा निधी आणला त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला त्यांचे जिल्हाध्यक्ष संतोषजी भोईर साहेबांनी भाषण केलं होतं त्यांनी सांगितलं आमदार साहेबांनी दोन हजार कोटी रुपयाचा निधी आणला त्यानंतर मला वाटतं बारा ऑक्टोबरला आमदार साहेबांनी भाषण केलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी माझ्या पियेला विचारलं आणि मला काय बाबा किती के के मी निधी आणला त्यांना ते माहिती नव्हतं मग पिएंनी सांगितलं साहेब तुम्ही एकोणतीसशे कोटी रुपयाचा को निधी आणला आणि त्याने तिथं जाहीर केलं की मी एकोणतीसशे रुपयाचा निधी आणला परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे आमदार साहेबांनी जे प्रशासकीय इमारतीचं मी केली असं सांगत होते चार हो नुण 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 ते चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला ती इमारत मंजूर झाली आणि त्याचं निधी वितरण झालेलं आहे तेव्हा ते आमदारही नव्हते त्यानंतर मला वाटतं त्यांनी सांगितलं होतं का मी श्रीराम ब्रिज ब्रिजसाठी निधी आणला ते सहा जून दोन हजार एकोणीसला ते मंजूर झाले तेव्हा ते आमदारही नव्हते ते दोन हजार एकोणीसला मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आमदार झाले त्यानंतर त्यांचा निधी आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला असेल त्यानंतर खोपोली कर्जत कशेले मुरबाड हा रस्ता मला वाटतं ऑगस्ट दोन हजार तेराला मंजूर झाला आहे तेरानंतर मला वाटतं त्याच्या आदिचे पण आमदार नव्हते त्यांनी तोही ते त्यांच्या नावावर टाकलेला आहे त्यानंतर ते कोंढाण्या धरणाचं सांगितलं कोंढाण्या धरणाला मी चौदाशे कोटी रुपये आणले तर कोंडाण्या धरणा धरणाचं जर श्रेय कोणाला भेटत असेल तर हे आपल्या सर्वांना मी अनेक वेळा सांगितलं आहे कोंडाणा धरण अठरा ऑगस्ट दोन हजार सतराला मंजूर झालं आहे त्याचं लोकांचं भूसंपादन असेल त्यामध्ये झालेले काही व्यवहार असतील ते मला वाटतं दोन हजार एकोणीसच्याही अगोदर झालेले आहे आणि तेही आमदार साहेबांत आम्ही चौदाशे कोटी रुपयाचा निधी आणला अशी विविध कामं त्यांनी या ठिकाणी आणली असे सांगितलं परंतु मी सगळे दादा खोटे आहेत त्यांनी जर एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला असेल तर तो निधी नक्की कुठे गेला हे पत्रकार बंधूंना शोधावं लागेल कारण तो निधी जर त्यांच्या घरी गेला असेल तेही तपासावं लागेल त्यांच्या घराच्या शिशोभिकरला गेला असेल तोही तपासावा लागेल कारण त्यांनी जी कामं सांगितली होती त्यातलं एकही काम त्यांच्या काळातलं नाही आहे ते काम मला वाटतंय दोन हजार अठरा सतरा अठराला झालेली कामं आहेत त्यानंतर मला त्यांनी जी अनेक कामं त्यांचा जाहीरनामा होता त्यांचा दोन हजार सतराचा हा जाहीरनामा होता त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही त्या सॉरी दोन हजार एकोणीसचा त्यांचा जाहीरनामा होता त्यांचा पहिला विषय होता जाहीरनाम्यामध्ये कर्जत खोकोलीमधील पिण्यायोग्य पाणीपुरवठा सुरळीत करणार खलासूरकरांसाठी पातलगंगा नदीच्या कर्जत करांसाठी पेच नदीचे पाणी गावागावात नियोजनबद्ध पद्धतीने देणार दिले का पेच नदीचं पाणी तुम्हाला कोणाला त्यांचा दुसरा विषय होता जिल्हा परिषद शाळांमध्ये दुरुस्ती करून त्यांना अध्यावश्यक आणि डिजिटल करणार युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर कौशल्य विकास केंद्र उभारणार एक तरी उभारले का त्यांचा तिसरा विषय होता सरकारी दवाखाना अद्यावत करणार तसेच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल बनाव उभारणार कुपोषित मुक्त करणार साठी विशेष प्रयत्न कलापूर कलापुरांसाठी विशेष प्रयत्न करणार कर असं काय झालंय कुठं हॉस्पिटल आले का त्यांचा चौथा विषय होता पडीक जमीन पाण्याखाली यावी म्हणून काळव्याद्वारे पाणी पुरवठा करणार धरणांची क्षमता वाढून शेतीला मुबलक पाणी पुरवठा होईल यासाठी प्रयत्न करणार केले का कुठे असं काय त्याचा पाचवा प्रश्न होता रोजगार औद्योगिक रोजगार व औद्योगिक विकास औद्योगिक विकासासाठी ग्रीन झोन पट्ट्यामध्ये बदल करून नवनवीन कंपन्या मतदारसंघामध्ये आणणार स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी प्रथम प्राधान्य देणार यांच्या भाषणा कॉन्ट्रेक्टेकले कोणाला तरी काही बोलले एका नोकरी लावले का कंपन्या बंद पाडायचं काम केलंय नवीन आणायचं एकही कंपनी नाही पाच वर्षामध्ये त्यांचा सहावा विषय होता धबधब्यावरील सरसकट बंदी उठून बारा माई पर्यटनाला प्रयत्न करणार उल्हास नदी व पेन नदीला आलंदी घाटाच्या धरतीवर विकास करणार ऑफिस समोर ते झाले <laughs> मात्र बाबा त्यांच्या त्यांचा सातवा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटांना बचत गटांच्या माध्यमातून विविध योजना राबवणार महिलांसाठी सबल सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार असंही काय झालेलं नाही आठवा विषय त्यांचा होता विकास। आदिवासी विकास सेंद्रिय भाजीपाला मार्केट उभारून आदिवासी बंधू बंधू भगिनींना रस्त्यावर भाजी विकण्यासाठी समस्यावर उपाय काढणार झालाय का आज पण माझ्या आदिवासी बांधवांना कुठल्याही प्रकारची अशी सुखसुविधा दिलेली नाही माझ्या आदिवासी बांधवांना जी, जी। फसवणूक केली का तुम्हाला मी आदिवासी संकुल देऊ आदिवासी हे देऊ काहीच या ठिकाणी दिलं नाही फक्त खोटं बोलण्याचं काम केलं आणि हा जाहीरनामा अगदी धादा खोटा आहे पण तरी पण मला वाचून दाखवतो म्हणजे एक तरी काम झालं असेल तर त्यांना धन्यवाद देऊ आपण सर्वजण मिळून नववा विषय होता शहरी भागामध्ये कचरा व्यवस्थापन करून वेस्ट मॉडेल राबवणार वीज पुरवठा खंडित व सुरळीत करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार मला वाटतं ह्या दोन वर्षामध्ये आमचे जे ॲडव्होकेट कैलासजी मोरे साहेब आहेत ते पाच वेळा उपोषणाला बसले का आपल्या कर्जतमधला जो एम प्रश्न आहे उद्योगीकरणाचा प्रश्न आहे तोही आजपर्यंत मार्गा लागला नाही जर विकास झाला असता तर कर्जत शहरातील लोकांना अनेक वेळा उपोषणाला बसावं लागलं नसतं असं मला या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही अकरावा विषय होता कर्जत शहरामधील सुसज्ज सुसज्ज नाट्यगृह व मतदार आ, मतदार संघासाठी अद्यावत क्रीडा संकुल उभारणार वारकरी संप्रदायाचा सांस्कृतिक वसा जपण्यासाठी वारकरी भवन ची स्थापना करणार असं काही झालंय का आणि त्यांचा बारावा विषय होता पेन बँक पेन अर्बन बँकेतील पीडित खातेदारांच्या पाठीशी उभे राहून लोकांना लढाई लोकांच्या लढाईत न्यायालयात व शासन दरबारी अभ्यासपूर्ण पद्धतीने लढणार मतदारसंघातील पीडित शोषित व गरजूंना गरजूंचा आवाज बनण्यासाठी वचनबद्ध राहणार पेन अर्बन बँक बंद झाल्यापासून काय लोकांची एक तरी सिंगल मिटिंग घेतली का अशी खोटं बोलून जी जी कामं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं होतं आपण सर्वांनी बघितलं असेल आमदार साहेबांनी या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं सामाजिक काम कुठल्याही प्रकारची लोकांचं लोकोपयोगी काम झालं असं मला वाटत नाही कारण त्यांनी जी सांगितलेली कामं होती ती कामं दादांत खोटी होती ती कामं त्यांनी सांगितली तिला व्हिडिओ लावून दाखवत सर्वांना तुम्ही आता व्हिडिओ लावून अनेक ऐतिहासिक काम मतदार संघा मध्य आतापर्यत अपन ये आहे

कालावधी मध्ये चार दिवस माझे शिल्लक आलेले आहेत ज्या चार दिवसांमध्ये आतापर्यंत या मतदारसंघामध्ये किती निधी उपलब्ध करून दिला असं त्यांनी मला सांगितलं की जवळजवळ साहेब एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत मतदार संघामध्ये आपण आणलेला आहे सुखद मतदार संघामध्ये आपण आणलेला आहे चौदाशे कोटी रुपयाचा कोंडाणा डॅमच सुद्धा आपण त्याचा वर्कआउटर सुद्धा आता काही दिवसात होईल तुछ आणि कामही सुरू होईल कोंडाणा झाला तर समजा आम्ही चौदाशे कोटी रुपये निधी आणला आहे ते अठरा ऑगस्ट दोन हजार सतराला मंजूर ऑर्डर आहे ही त्याची ऑर्डर आहे कर्जत कॉन्क्रिटीकरण असेल कर्जत ते मुरबाट कॉन्क्रिटीकरण असेल कर्जत ते खोपोली कॉन्क्रिटीकरण असेल हे सारे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण केले कर... कर्जत मुरबाट कशेले हा रस्ता दोन हजार तेरा ला मंजूर झाला बातम्या येऊ द्या मात्र परंतु या ब्रिजची निविदा मागच्या वेळेला सुद्धा निघालेली होती परंतु पाच ब्रिज असल्यामुळे ते कोणताही कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी भेटत नव्हता त्यानंतर सुद्धा याचा पाठपुरावा करून कोणत्याही परिस्थितीमध्ये हा ब्रिज झाला पाहिजे या दृष्टीकोनातून सातत्याने प्रयत्न करून मंजूर करून घेण्यात आलेला आहे हा ब्रिज सहा जून दोन हजार एकोणीस ला मंजूर झाला आहे आमदार साहेब झाले मला वाटतं नोव्हेंबर नौय, नोव्हेंबर मध्ये आमदार त्याच्या आधी मंजूर झालेला आहे गेली पंधरा ते वीस वर्ष या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाचा आमदार होता आणि सत्ता सुद्धा त्यांची या राज्यामध्ये होती परंतु जनतेला अपेक्षित असलेला विकास आतापर्यंत करता आलेला नाही आणि म्हणूनच जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरलेली आहे मी ग्रामीण भागामध्ये फिरत असताना ग्रामीण भागातील महिला भगिनी आरती करण्यासाठी येत असतात आणि त्यावेळेस त्यांची एकच समस्या असते की आमच्या गावामध्ये यावेळेस आम्ही आमचं मत धनुष्यवाणला देणार आहोत परंतु आमच्या गावामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे ती आतापर्यंत सॉल्व्ह झालेली नाहीये असे अनेक बेसिक प्रश्न या मत मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत जे आतापर्यंत विरोधी पक्षाच्या आमदारांना शक्य झालेलं नाही आणि म्हणून शिवसेना महायुतीच्या माध्यमातून राज्यामध्ये सत्ता आहे देशामध्ये केंद्रामध्ये सत्ता आहे आणि म्हणून या सत्तेच्या माध्यमातून शिवसेना महायुतीचा आमदार निवडून गेल्यानंतर जे प्रश्न प्रलंबित आहे ते प्रश्न शिवसेना महायुतीच्या माध्यमातून आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांग झाले का एवढी साहेब झाले का आज पण पाण्याचा टेंकर आपल्याला द्यावा लागतो लोकांना बेरोजगार अनेक या अनेक अनेक प्रश्न आहे या तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध नाही आहेत रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी इंडस्ट्री आणली पाहिजे त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे किंवा खलापूरमध्ये जी इंडस्ट्री आता बंद आहे त्या ठिकाणी ती कशा पद्धतीने चालू करता येईल यासाठी शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे आणि त्या माध्यमातून माझ्या ह्या मतदारसंघातील युवक जे काय आता बेरोजगार आणि आहेत यांना रोजगार देण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे किती लोकांना रोजगार दिला कर्जत खलापूरमध्ये अध्यक्ष साहेब किती लोकांना रोजगार दिला गेले का रोजगार देण्यास द्यायचं सोडून रोजगार बऱ्याच कंपन्या पडून गेल्या आपल्या तालुक्यामधून मतदारसंघामधून एकही पाच लोकांनाही परपट केलेलं नाही मागची तुम्हाला माहिती असेल निमको कंपनी आहे मला वाटतं सांजगाव आपल्या वावशी पट्ट्यामध्ये त्या निमको कंपनीमध्ये यांनी शंभर लोकांचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं शंभर लोकांचं कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर सॉरी शंभर लोकांची कधी युनियन लावली युनियन लावल्यानंतर शंभर लोकांना परमडण करायचं सोडून त्या लोकांना कामावर घरी बसवलं आणि हेच पाय कुंभोडच शेत कु, खावायला खायला लागलं के पुढच त्यानंतर पेन अर्बन बँकेचा प्रश्न आहे जो आतापर्यंत दहा वर्ष सुटलेला ऐंशी हजार खातेदार या मतदारसंघात आहेत ऐंशी ते नव्वद हजार खातेदार गोरगरीब जनता आहे ती ज्या जनतेने आतापर्यंत या मतदारसंघातले अनेक आमदार निवडून दिले या मतदारसंघातून अनेक आमदार निवडून दिले परंतु द्या दहा वर्षात संघर्ष करायला एकही त्यातला लोकप्रतिनिधी त्यांच्याबरोबर उतरलेलं नव्हतं हिशोकांती काय आणि म्हणूनच यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मागच्या पाच वर्षापूर्वी सुद्धा शब्द दिलेला होता किंवा बँकेचा प्रश्न आम्ही सोडून देतो तो सुद्धा अजूनपर्यंत प्रलंबित आहे दहा दा वर्षापूर्वी विरोधी पक्षाचा आमदार या ठिकाणी होता त्याची राज्यात सत्ता सुद्धा त्यांची होती आणि त्यावेळेस तो प्रश्न ताजा होता त्यावेळेस प्रॉपर्टीचे रेट सुद्धा चांगले होते कदाचित तो वेळ तो प्रश्न त्याच वेळेस सुटला असता तर कदाचित जे नव्वद हजार जे खातेदार आहेत त्या खातेदारांना त्या ठिकाणी न्याय मिळाला असता परंतु आतापर्यंत नव्वद हजार खातेदार अनेक खातेदारांनी आत्महत्या केल्या अनेक जणांची कुटुंब उद्देश झाली आपल्या मुलींच्या लग्नासाठी ठेवलेले पैसे त्या ठिकाणी पूर्णपणे हे केले शिशिरदार राष्ट्रवादीचाच त्या ठिकाणी नेता होता राष्ट्रवादीचे आमदार या मतदारसंघातले त्यावेळेस हा हो प्रश्न त्यांना ताबडतोब मार्गी लावता आला असता तो सगळे ते एकत्रपणे मिळालेले होते आणि मिळूनच ते एकत्रपणे झालेले होते कृत्य होतं ते अतिशय या मतदारसंघातील जनतेला एक प्रसून होती आणि म्हणूनच यावेळेस कुठल्या परिस्थितीमध्ये पेन जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लावण्यासाठी मला शर्तीचे प्रयत्न करावे लागतील परंतु ते मी करणार आहे तज्ज्ञ वकिलांची टीम उभी करून कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे शासनाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे ही लढाई मी शेवटपर्यंत चालू ठेवून जोपर्यंत त्या कायदा न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहील आणि ते मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे अनेक आता आपण बघितलं असेल पेन अर्बन बँकेचा आमदार साहेबांनी विषय घेतला त्यामध्ये त्यांनी सांगितलं का पेन अर्बन बँकेच्या ठेवीदारांना मी त्यांच्या समस्या सुटीपर्यंत त्यांच्याबरोबर तथ्य वकिलांची टीप लावणार आहे परंतु ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी असं पण सांगितलं या आधीचे आमदार होते त्यांनी काहीच केलं नाही असे महेंद्र थोरवी बोलले ऐकलं ना तुम्ही पहा या आधीचे जे आमदार होते त्या आमदारही काहीच केलं नाही सगळं या महेंद्र थोरवीनेच केलं पाच वर्षामध्ये या पाच वर्षामध्ये पेन आर्बनची एकही बैठक लावली नाही मला वाटते दोन तीन महिन्यापूर्वी पेन आर्बन संघर्ष समिती माझ्याकडे आली होती त्यानंतर मला त्यांनी सांगितलं या पाच वर्षामध्ये आम्हाला कोणीच आमच्यासाठी प्रयत्न केला नाही आमदार साहेब सत्तेमध्ये आमदार होते त्यांच्याकडे आम्ही अनेक वेळा गेलो पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं भरीव आश्वासन दिलं नाही मी त्यांना त्यांच्याकडे थो थोडा वेळ मागितला मी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपजी वळसे पाटील साहेबांचा वेल घेतला आणि मंत्रालयामध्ये संघर्ष समिती आणि त्यांचे बँकेचे प्रमुख ठेवेदारांना घेऊन गेलो त्यामध्ये पत्रकारांची ती सुद्धा तयार के। केली मागच्या वेळी केली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या मला वाटतं अगदी महिनाभर अगोदर सहकार मंत्र्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर पॉझिटिव्ह चर्चा झाली मला वाटतंय संघर्ष समिती त्या त्यांच्या चर्चेमध्ये खूप झाली होती आणि त्याने सांगितलं लवकरात लवकर आपला हा मार्ग काढू त्यानंतर लोकसभेची फेकता लागली आणि त्यांनी मधल्या काळामध्ये ज्यांना जी पूर्तता बाजी होती त्यांना सहकार मंत्र्यांचे पत्र पाहिजे होते ते सुद्धा कोर्टासाठी मी त्यांना फोन करून त्यांच्या पियेंना फोन करून त्यांना ते पत्र देण्याचं काम केलं त्यांची केस लवकरात लवकर मार्गी लागावं म्हणून सरकारी वकिलांची नेमणूक केली आणि परत आपला आता विधानसभेची आचारसंहिता लागली म्हणून ते काम प्रलंबित राहिलंय पुढच्या काळामध्ये नक्की मी देऊ सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे त्या संघर्ष समितीने भाऊ या दहा वर्षामध्ये चौदा वर्ष होऊन गेले चौदा वर्षामध्ये सहकार मंत्र्यामध्ये सहभाग सहकार मंत्र्यापर्यंत आम्हाला आजपर्यंत कोणीच आणलं नव्हतं त्यांची समोरासमोर बैठक आमच्याबरोबर कोणीच लावली नव्हती परंतु सुधाकर सुधाकरंजीकडे कुठलं पद नाही तो एक साधा कार्यकर्ता आहे पण एक कार्यकर्त्यांनी आमची सहकार मंत्र्यांसमोर बैठक लावली आणि बरेच विषय मार्गी लावण्याचा सहकार मंत्र्यांनी त्यांना शब्दही दिला होता परंतु पुढच्या काळामध्ये आमदार साहेबांचा दोन हजार दोन हजार एकोणीसचा जो जाहीरनामा आहे तो जनतेसाठी मला पूर्ण करावा लागेल यासाठी मला या जनतेची साथ लागणार आहे तर आमदारांनी जो जाहीरनामा काढला होता तो जाहीरनामा त्याचा एकही प्रश्न ते मार्गी लावलेला नाही त्यांचा जाहीरनामा आपल्या जाहीरनाम्यामध्ये अजून ऍड करू आणि दोन्ही जाहीर मी प्रत्येक ठिकाणी स्वतः उभं राहणार आहे मग स्वतः ते उभं राहू मग त्या ठिकाणी क्वालिटीचं काम नसेल तर मी ताबडतोब त्या ठिकाणी ऍक्शन घेणार आहे या पुढे चांगलाच नाही जे पैसा आहे तो जनतेचा आहे जनतेचा पैसा ती कामं जनतेची कामं करण्यासाठी दिलेला पैसा आहे आता एकदा केलेली कामं कमीत कमी पाच दहा वर्ष कामं टिकली तर पाहिजे त्या ठिकाणी एक वर्षात पुन्हा एक पावसाला संपला का पुढच्या पावसाला पुन्हा त्याच्यावरती खड्डे मारायचा काय म्हणा मिळालं पाहिजे हीच आतापर्यंत चाललेली पीडब्ल्यूडीची ही परिस्थिती आहे ती बदलायची मला कुठल्या परिस्थितीमध्ये आता तुम्ही बघितलं का मागच्या म्हणतं मागच्या लोकांनी केलेली कामं एका वर्षात जाऊन गेली मला पीडब्ल्यूडीची जी प्रथा आहे ती बदलायची आहे परंतु सहा महिने यांनी केलेली कामं सहा महिनेही टिकली नाही कारण ना यांनी त्याच्या पाठीमागचं कट कारण केलं होतं मी आणि भाई बोललो होतो तक्रार केली कमिशन खातात आता मी नाही सांगतात आम्हाला सांगतायत कमिशन कोणतरी खातात कोण आता शोधावं लागेल यांनी जे हो ला रस्ते केले मला दाखवा त्यांनी एक रस्ता केला काय त्यांच्या भाषेने माझ्या काळात सांगितलं होतं का जिथे सुधाकर गाडी राहतात तिथे जो रस्ता आमदार साहेबांनी केलाय मला वाटतंय त्यांच्या भाज्याला मी सांगेल एक दिवस वेळ मिळाला तर बाबा जाऊन बघ तुला सुधा घरापर्यंत जाईपर्यंत किती वेळ किती वेळ लागेल हे तुम्ही त्यांनी शोधावं हो। कारण आपण या तालुक्यामध्ये या पाच वर्षामध्ये पुढची मी तुम्हाला आठ दिवसामध्ये परत पत्रकार परिषद घेईल परत तुम्हाला तर आता हे एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधीचा इथेच संपलाय तुम्हाला मी दाखवलं त्यांच्या जायमध्ये चौदाशे कोटी अठराशे कोटी सात कोटी हा एकोणतीसशे इथे संपला आता उद्या ते नवीन उद्या शंभर टक्के तुम्हाला बोलवणार तुम्हाला सांगणार आम्ही के कामं केली तिथे कामं ती केली असेल परत आपण तिथे जाऊ ती कामं कशी झाली तिथेही आपण चेक करू <laughs> बरोबर ना ते तुम्हाला शंभर टक्के सांगणार आम्ही बाबा हा रस्ता गेला तो कधी गेला तो शोधू त्याच्या एंजिनी तिथं बोलून घेऊ बाबा ह्या याची देखभाल आहे का नाही या रस्त्याची हा किती वर्षासाठी हा रस्ता केला होता का सहा महिन्यासाठी केला त्यांनी हो त्यांनीच सांगितलं का बाबा इथले ठेकेदार असे आहेत का रस्ता केल्यानंतर पुढच्या पावसाळ्यानंतर खरं भरायचं काम भेटलं पाहिजे आता यांना काय भेटलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला शोधावं लागेल ना उद्या तुम्हाला सकाळी दहा वाजता आमंत्रण येणारच आहे एवढं बघितलं नंतर आता हे सगळं जो भ्रष्टाचार नाही आहे हा भ्रष्टाचाराचा काय सांगा तुम्ही मला हो हा जाहीरनामा जो होता या जाहीरनाम्यामध्ये एकही काम यांनी केलेलं नाही फक्त लोकांची फसवणूक केली स्वतःचा फायदा कसा होईल हे पाहिलं त्यांचे जे काही भरत बाईने मला वा वाटतं काल एक छोटीशी पत्रकार परिषद घेतली तिथेही बाईने सांगितलं तर बाबा ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी त्यांनी त्यांच्या लोकांनी जे काही बोलले होते आणि त्यांना मी उत्तर द्यावं असं मला उचित वाटत नाही कारण त्यांना बाईने आमच्या काल त्यांचा बरोबर कार्यक्रम केलाय त्यामुळे सगळ्यांनीच सगळ्यांच्या विषयावर बोलायची गरज नाही परंतु त्यांनी जे कामं सांगितली ती कामं जनते ज्या हिताची कामं होती आस असं मला वाटत नाही कर्जत खलापूर मधली कर्जत खलापूर मधली जी कामं असतील मला वाटतं आज कडून तुमच्या जा आडुशीकडे जाणार असेल तो किती वर्ष प्रलंबित कि, आहे मला एक मला वाटतं दहा ते पंधरा वर्ष मी त्या रस्त्याने जातोय पण तो रस्ता तर पूर्णच होऊ शकलेला नाही तर आपल्या कैलासजी बोरे असतील अनेक ती त्यांची संघर्ष समिती असेल त्या संघर्ष समिती कर्ज शहरामध्ये अनेक विकास कामाच्या बाबतीत अनेक वेळाची उपोषणा बसली होती त्यामध्ये एमि एम प्रश्न असतील भुयारी गटाराचे प्रश्न असतील अनेक विषय असतील कपुले बदला मला वाटतंय एकशे ऐंशी कोटी रुपयाचं जे भुयारी गटर होतं ते भुयारी गटर पण कोणी मंजूर करून आणलं आहे त्याचं काम कोण करत आहे त्याचा मणिजा कोण आहे हे सुद्धा आपल्याला पत्रकार बंधूंनी शोधावं लागेल कारण आपल्याला त्यांनीच सांगितले क्वालिटीचं सा काम झालं पाहिजे क्वालिटीचं काम होण्यासाठी तुमची मला मदत लागेल कारण जी जी कामं त्यांनी केल्यात ती कामं खरंच क्वालिटीची आहेत की नाही आपल्याला त्याचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करावं लागेल त्याचं ऑडिट घेऊन ऑडिट करावं लागेल त्यासाठी मी प्रशासनाकडे मागणी करणार आहे ज्या ज्या क्वांट्रिक्टरने जी जी कामं केल्यात त्याचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन व्हावं त्याचं ऑडिट करावं ते किती वर्षासाठी ते काम त्याचं किती वर्ष तरी ते काम आहे त्याची देखभाल काय आहे किती वर्ष टिकलं पाहिजे त्या त्याचं इस्टिमेट मागेल मी इस्टिमेटमध्ये त्या इस्टिमेटप्रमाणे काम झालं आहे का पण झालं असेल तर कामाची क्वालिटी का खराब होती बाईने मागच्याकडे सांगितलं होतं जर आपल्याला लागून जो गुरभाट मतदारसंघ आहे मतदार मतदारसंघामधले रस्ते तर चांगले राहू शकतात तर कर्जत मतदारसंघामधले रस्ते खड्डेमय काय आहेत हे सुद्धा आपल्याला शोधावं लागेल त्यांनी मग अशी सांगितलं तर मी पेच नदीचं पाणी त्याचा जोड नदीचा प्रकल्प तयार करेल आणि तुम्हाला सुगव्या साईडला ते पाणी फिरवेल इकडं पाणी फिरवेल पण एक कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही रोजगार कुठल्याला दिलेला नाही जी जी कामं त्यांनी सांगितली ती कामं त्यांचं एकही काम त्यांच्या काळातलं नाही आहे ती मला वाटतं आदरणीय लाड साहेबांच्या काळामधली बरीच कामं आहेत आणि आमच्या वासरे कोंड्याचा कोंडाणा विषय त्यांनी घेतला तर मी त्यांना सांगेल त्यांना वासरे सर्व आमच्या वासरे प्रमुख पदाधिकारी असतील सर्व माझे कार्यकर्ते असतील आदरणीय लाडसाहेब सुद्धा असतील त्यांचं मोठं योगदान त्या जा कोंडा जाताला आहे यांनी फुकट आपलं काहीतरी सांगून आपली व्हॅल्यू वाढून घेऊ नये यांनी जी प्रमुख कामं सांगितली ही प्रमुख कामं मी आपल्या समोर मांडलेली आहेत तुम्हाला जर काही मला विचारायचं असेल यानंतर तुम्ही विचारून एक मंजूर त्या संदर्भात सुद्धा मी आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे परंतुगावच्या ग्रामस्थांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आणि अनंत काका जोशी यांनी जो संघर्ष या ठिकाणी केलेला होता तो कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग हा सुद्धा काल मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याची असे आपण आदेश आमच्या एम असणारे हेमाडीचे दे देवरे साहेब यांनी त्याचं सा पत्र सुद्धा रेल्वेला पाठवून दिलेलं आहे रेल्वेचे काम तात्काळ त्या ठिकाणी करून दिलं त्याचा था। निधी सुद्धा मंजूर करून त्या ठिकाणी दिलेला आहे ते सुद्धा टेंडर होऊन लवकरात लवकर ते काम सुरू होईल आणि हे काम सुद्धा कर्जतकरांसाठी भिषेकावकरांसाठी ऐतिहासिक काम म्हणून ओळखलं जाईल हे काम सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या कर्ज नगरपालिकेच्या नगर नगराध्यक्षा सौभाग्यवती सुवर्णताई केतन जोशी या आपल्याला बाबतीत सविस्तर माहिती देतील त्यांनी हे काम मंजूर करून आणलं होतं ते थांबवण्याचं पाप कोणी केलं हे सुद्धा आपला सुवर्णताई आपल्याला नक्की सांगतील त्याला नाव कोणाचं द्यावं ह्या कारणावरून हे काम कोणी थांबवलं हे आपल्याला जनतेला सर्वांना माहिती आहे ही सर्व जी केलेली ज्या पोकल घोषणा होत्या या सगळ्या पोकल घोषणा खोट्या आहेत आपल्याला मी अगदी पुरावे वेळही सिद्ध करून दाखवलं आहे आणि या बाबतीत तुम्हाला काही माहिती